Hello friends, welcome back to our channel. आज आपण बघूया घरच्या घरी झटपट सोप्या पद्धतीनं शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची. तर शेंगदाण्याची चिक्की करण्यासाठी आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं कढई गरम करून घेतलेली आहे आणि हे शेंगदाणे आहेत ते गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस भाजल्यामुळे शेंगदाणा चिक्की आहे ती आपली चवीलासुद्धा चांगली लागते. आता शेंगदाणे आहेत ते भाजून झाल्यानंतर खरपूस त्याची साल काढून घ्यायची आहे आणि ते अर्धे मुर्धे आहेत ते करून घेऊया. आता ह्याच्यासाठी आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप ॲड करूया. तूप गरम झालं की 1 वाटी गूळ ॲड करूया. इथं गुळाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गुळाचा आपल्याला गोळीपाक तयार करून घ्यायचा आहे आणि गोळीपाक झाला की नाही हे चेक करण्यासाठी एका डिशमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनिटानंतर थोडंसं गूळ ह्याच्यामध्ये ॲड करायचा, जो पाक आहे तो, आणि त्याची गोळी तयार होते का ते चेक करायचं. एक 5 ते 7 मिनिटामध्ये गुळाचा गोळीचा जो पाक आहे तो तयार होऊन जातो आहे. आता इथं पाकसुद्धा तयार झालेला आहे. पाक तयार झाला की त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे अर्धे मुर्धे करून सोलून घेतलेले आहेत ते ॲड करूया आणि हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे गॅसवर मीडियम फ्लेमवरच ही सगळी आपल्याला प्रोसेस करायची आहे आणि त्याच्यानंतर छान असा एकत्र गोळा तयार व्हायला पाहिजे ह्या सगळ्या मिश्रणाचा. आणि आता गोळा तयार झालेला आहे आणि आता तोपर्यंत पळपोटला आपण तूप लावून घेऊया किंवा एक ताट घेऊ शकता मोठं, पण तूप लावून घ्यायचं ह्याला, म्हणजे आपल्याला हे पसरता छान येईल. चमच्याच्या साहाय्याने छान असं हे पसरून घ्यायचं आहे. ह्याची जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी लेअर करायची नाही आहे, एक समान अशी याची लेअर तयार करून घेऊया आणि हे गरम असतानाच छान असं पसरून थापून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान पसरून तयार झालेलं आहे आणि कोमट झाल्यानंतर आपल्याला वडी आहे ती कट करून घ्यायची आहे. शेंगदाणा चिक्की आहे ती छान अशी कट करून घ्यायची आहे. आता याची साईज आहे आणि आकार आहे ते तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही ठेवू शकता आणि कोमट असतानाच हे कट करून घ्यायचं आहे. आता आपण इथं सगळ्या चिक्की आहे ती कट करून घेऊया. चिक्की आहे ती छान अशी कट करून तयार झालेली आहे. साध्या सोप्या पद्धतीनं शेंगदाणा चिक्कीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू शकेल. Thank you for watching.